हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही खूप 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 छान असाल आणि छान राहा, मजेत राहा. फ्रीजमध्ये ना ही वांगी खूप दिवसांपासून पडली होती. बाकीच्या भाज्या होत होत्या पण ह्या वांग्यांकडे काही लक्ष दिलं नव्हतं मी. सो आज ठरवलं की वांग्याचं भरीत करायचं आणि मला माझ्या आजीची रेसिपी आठवली की ती खूप छान वांग्याचं भरीत करायची. तर वांगी ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे चार बाजूनी ना मध्ये थोडंसं असं कापून घ्यायचंय, कट करून घ्यायचंय. वांग्याचं भरीत खूप प्रकारचे असतात ऍक्च्युली. तर माझ्या आजीची ही एक छोटीशी पद्धत आहे, जे माझ्या आजीच्या गाठोड्यातलं एक रेसिपी आहे जे तुमच्यासाठी मी शेअर करते. मी लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि ह्या ज्या कमी तिखट मिरच्या असतात त्या घेतल्या आहेत. ह्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि जे आपण वांग्याला कट केलं होतं त्याच्यामध्ये ह्या भरायच्या आहेत आणि व्यवस्थित चारी कोपऱ्यांमध्ये भरायच्या आहेत त्या आणि व्यवस्थित त्याला ना ऑइल लावून घ्यायचंय बाहेरून, कारण ऑइल लावल्यामुळे ना हे वांग खूप छान प्रकारे भाजलं जातं असं माझी आजी म्हणायची. आणि असं भाजून घ्यायचंय खूप छान. आणि दोन ते तीन कांदे घ्यायचे जे छोटे छोटे कट करून घ्यायचे. आजी ना ही रेसिपी खूप छान करायची. ऑलमोस्ट सगळंच तिचं जेवण खूप छान असायचं. आजी असे म्हणायची की जेवण करताना ना आपल्या मनामध्ये खूप छान विचार आणायचे किंवा चांगल्या विचारांनी जेवण करायचं, आनंदी राहून जेवण करायचं, कारण तसं केल्याने आपलं जेवण पण खूप टेस्टी होतं आणि आपल्याला स्वतःला सुद्धा खूप आनंद मिळतो की आपण काहीतरी जेवण चांगलं बनवलं आहे आणि ते सगळ्यांना आवडतं. मे बी माझी आजी पण खूप चांगल्या विचारांनी चांगल्या आनंदी राहून ती जेवण बनवायची, म्हणून आम्हा सगळ्यांना तिचं जेवण खूप आवडायचं आणि ते जेवण मी खूप मिस करते. खूप टेस्टी ती जेवण करायची आणि ती टेस्ट आता मला चार ते पाच वर्ष झालं मी ती टेस्ट केली नाहीये, माझी आजी नाहीये आणि मला तिची खूप आठवण येते, खूप मिस करते मी तिला. कारण लहानपणापासून आहे ना मी माझ्या आजी आणि बा मामां मामासोबत राहिली आहे. सो मला ना तिचं आणि आजीचं आणि माझं ना जे बॉन्ड होतं ना खूप छान होतं, खूप स्ट्रॉंग होतं ऍक्च्युली. एका मैत्रिणीसारखं होतं. आम्ही दोघी खूप छान मैत्रिणी होतो. खूप काही गोष्टी मी तिच्याबरोबर शेअर करायची, खूप काही प्रॉब्लेम्स असायचे जे ती सॉल्व्ह करायची किंवा मी तिच्याबरोबर शेअर करायची. तिला मी खूप हसवायची, खूप छान असे जोक्स मारून ती खूप हसायची आणि ते मला खूप आवडायचं. असं हे आमच्या दोघींचं नातं होतं. वांग्याचं ते ब्लॅक कलरचं कव्हर काढून घेतलेलं आहे आपण आणि खूप छान असं स्मॅश केलेलं आहे.
खूप मस्त अशी ही रेसिपी मला खूप दिवसांनी आठवली आहे माझ्या आजीची आणि मी ती आज करणार आहे. सो तुम्ही पण ट्राय करून बघा. कढईमध्ये तेल घ्या आणि तेलामध्ये राई, कढीपत्ता आणि कांद्याची फोडणी द्यायची आपल्याला. कांदा आहे ना खूप जास्त असं भाजायचा नाहीये, कारण आजी बोलायची की कांदा जास्त भाजायचा नाही, कच्चा ठेवायचा, कारण जेव्हा आपण हे भरीत खातो तेव्हा जो दाताखाली तो कांदा येतो तो खूप क्रंची लागतो, खूप छान लागतो. तर थोडासा कमीच भाजायचा आहे आणि भाजल्यावरती ना त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि खूप कमी म्हणजे थोडंसं तिखट टाकायचं, कारण ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत. तर तुमच्यावरती आहे तुम्हाला किती स्पायसी हवंय. सो आम्ही एवढं स्पायसी खात नाही, त्याच्यामुळे मी थोडंसंच टाकलेलं आहे. आणि मिरच्या पण खूप कमी घेतल्या होत्या, कमी तिखटवाल्या घेतल्या होत्या मी. आणि माझा फेवरेट किचन किंग मसाला मी टाकला आहे याच्यामध्ये. मिक्स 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 छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ना त्याच्यामध्ये आपण जे स्मॅश केलेलं जे ते वांग होतं ते टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये ना अजून एक वस्तू मी ऍड करणार आहे, जे आजी मला सांगायची की वांग्याचं जेव्हा पण भरीत करशील तेव्हा ही गोष्ट ही वस्तू टाकायचीच आहे तुला, कारण त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. सो हा तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटलाय आणि ही रेसिपी तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला सांगा की कमेंटद्वारे सांगा की कसं झालेलं आहे, कसं दिसतंय हे वांग्याचं भरीत. तर ती वस्तू आहे म्हणजे ती हे आहे दही, जे आजीने मला सांगितलेलं आहे. ओ पडलं माझ्या हातून ना किचनमध्ये अशा खूप काही गोष्टी पडत असतात, केव्हा केव्हा मीही पडत असते, सो सॉरी. <laughs> याच्यामध्ये मी दही टाकलेलं आहे, ज्याच्याने खूप चांगली टेस्ट येते वांग्याच्या भरीतला, असं माझी आजी म्हणायची. मीही पहिल्यांदाच करून बघते. मी फक्त आजीने केलेला खाल्लेला आहे, ही रेसिपी मी कधी मी ट्राय केली नव्हती. सो तेव्हा ती भरीत जे करायची ती खूप टेस्टी लागायचं भाकरीसोबत आणि मला तिने सांगितलं होतं की दही वापरायचं कधीही. सो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि जर आवडली असेल तर लाईक कमेंट नक्की करा, मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या पण आजीच्या काही आठवणी असतील, काही रेसिपी असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता मी याच्यामध्ये ना छान असं हे मिक्स करून याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. आजीसारखी टेस्ट तर येणार नाही माझ्या या भरीतला, पण मी ट्राय केलेला असेल. I hope माझी जर आजी हे सगळं बघत असेल तर ती पण खुश होईल की मी हे केलेलं आहे. वाव, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत माय फेवरेट. बाजरीची भाकरी मला खूप आवडते आणि मी तीच खाते. सो बघूया आपण टेस्ट करून कसं झालेलं आहे. आजीसारखं तर नाही होणार, पण ही माझी टेस्ट असेल.
ॲक्च्युली खरंच खूप छान झालं होतं आणि मला हे खूप आवडलं होतं. सो तुम्हीही ट्राय करा, करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. Thanks for watching. खूप छान झालेलं आहे भरीत. बाय.